वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सुरगाणा तालुक्यातील मांधा गावात बिबट्याचा एका शेतकऱ्यावर हल्ला. मांधा येथे शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला, कानाचा व मानेचा तोडला लचका, शेतकरी गंभीर जखमी. तालुक्यातील उंबरठाण वनपरिक्षेत्रातील मांधा गाव येथील एका शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला असून शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी उंबरठाण यांच्याकडून समजले की सीताराम मलू ठाकरे, वय 44 वर्ष, राहणार मांधा, हा शेतकरी आज दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी पहाटे उठून दूध डेअरीत दूध भरणे कामी गेला होता. तेथून परतल्यानंतर मालकीच्या जमिनीत घराजवळच्या शेतात सकाळ 6 ते 6:30 वाजेच्या सुमारास घरकुलाचा पाया खोदकाम करीत असताना बिबट्याने अचानक झडप मारीत मानेवर, पायावर, डोक्यावर हल्ला चढवला. नखांनी ओरबाडून कानाचा व मानेचा चावा घेतला. रक्तस्राव सुरू झाल्याने शेतकरी रक्तबंबाळ झाला. बचावाकरिता आरडाओरड केल्याने घराशेजारील नातेवाईक लाठ्या काठ्या घेऊन आल्याने बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकल्याने अनेकांचा जीव भांड्यात पडला. नातेवाईकांनी तात्काळ उपचारासाठी पांगारणे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथे तात्पुरते उपचार झाल्यावर सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. उंबरठाण वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांनी घटनेची तात्काळ दखल घेत रुग्णाची सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात भेट घेत पाहणी केली. पुढील तपास वन विभागाचे अधिकारी करीत आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
तर इकडं हाक पडली तेव्हा मी उभा राहून बघत होतो, तेव्हा अचानक वाघाने हल्ला केला.
हल्ला केला.
सकाळी पाय खोदत असताना 6:30 वाजता मी उभा उभा राहून बघत होतो, तेव्हा वाघाने हल्ला केला.
जखमी केलं, जखमी केलं.
हां, जखमी केलं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.